शिवेंद्र राजे यांनी मी एकत्र असल्यानंतर आईच मला पण बघायचं आहे जिल्ह्याचं राजकारण कोण काय करत्या ज्या येत नाही मला पण बघायचं हे ना कोणी पण असू कोणी पण माझा देव तरी तर माझा देव महेश शिवेंद्र माझा देव या ठिकाणी देव या ठिकाणी अजून देव आहे आता या देवांचं दर्शन पण लोक आवडत लक्षात सगळ्यांना ऑर्डर जाऊन उपेंद्राजी निवडून आले पाच लय बाहेर झालाय लई बाहेर झालं म्हणजे तुम्हाला सांगू ह्याच्या पुढं

Lên nhau đồng đồng tất cả đồng Tụi mình đồng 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 Tụi mình đồng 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 là, Mẹ là <laughs>